केंद्र सरकारनं शिवसेनेला अंधारात ठेवून रत्नागिरी इथल्या नाणार तेल शुद्धीकरण प्रकल्पासाठी दिल्लीत मोठा करार केलाय. सौदी अरेबियातल्या अरामको कंपनीबरोबर केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयानं 1.5 लाख कोटींचा करार केलाय. नाणार प्रकल्पात सौदी अरामको कंपनीची 50% भागीदारी आहे. IOC, HPCL, BPCL या कंपन्यांची नाणारमध्ये 50% गुंतवणूक आहे. सौदी अरामको ही जगातली सर्वात मोठी तेल उत्पादक कंपनी आहे. शिवसेनेच्या विरोधाला न जुमानता केंद्र सरकारनं नाणार प्रकल्प रेटून नेल्याचं पुढे आलंय, तर शिवसेना या कराराचा विरोध करणार असल्याची प्रतिक्रिया राजापूरचे शिवसेना आमदार राजन साळवी यांनी झी 24 तासशी बोलताना दिली आहे. दरम्यान नाणार प्रकल्प शिष्टमंडळानं नारायण राणे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. याबाबत राणे मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करणार आहेत. मात्र कोणत्याही परिस्थितीत प्रकल्प होऊ देणार नाही असा पुनरुच्चार संघर्ष समितीचे अध्यक्ष अशोक वालम यांनी केला आहे. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी तुरुंगात असलेल्या माजी मंत्री छगन भुजबळांना आणखी एक दणका बसलाय. भुजबळांच्या नाशिकमधल्या कंपनीवर जप्ती आणली आहे. भुजबळांच्या आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीवर नाशिक मर्चंट सहकारी बँकेनं ही जप्ती आणली आहे. पुढच्या 2 महिन्यात थकीत कर्जाची परतफेड न केल्यास कंपनीची मालमत्तेची विक्री करणार असल्याची नोटीस बँकेनं बजावली आहे. या कंपनीसाठी घेतलेल्या कर्जाची वेळेत परतफेड न झाल्यानं नाशिक मर्चंट बँकेनं या कंपनीच्या मालमत्तेवर टाच आणली आहे. कर्जाची मूळ रक्कम 4,34,43,183 रुपये असून 1 ऑक्टोबर 2017 पासून त्यावरील व्याजाची रक्कम थकीत आहे. ही रक्कम भरण्यासाठी 60 दिवसांची मुदत देण्यात आली असून या मुदतीत कर्जाची फेड न झाल्यास मालमत्तेची विक्री करणार असल्याचं बँकेनं सूचित केलंय. या कंपनीमध्ये समीरसह शेफाली आणि विशाखा भुजबळ यांच्या नावे बांधलेल्या कार्यालयाचाही समावेश आहे. देशातील दोन महत्त्वाचे राजकीय पक्ष सत्ताधारी भाजप आणि विरोधातले काँग्रेस हे उपोषणासारखं लोकशाहीतल्या आंदोलनाचं हत्यार उपसून जनतेचं लक्ष वेधून घेत आहेत. मात्र हा राजकीय स्टंट असल्याची टीका ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केली आहे. देशात आणि राज्यात सत्तेवर असलेल्या भाजप सरकारविरुद्ध भारतीय या राजकीय मोहिमेची बैठक मुंबईत पार पडली. भाजपनं कशा प्रकारे सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक केली याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. जातीचं राजकारण उखरून तरुणांना नोकऱ्यांपासून वंचित कसं ठेवलं जात आहे याची माहिती लोकांचे दोस्त याच्या माध्यमातून दिली जाणार आहे. राज्यात महसूल विभागाच्या कामकाजाविषयी जनतेच्या तक्रारी वाढत चालल्यात. कोल्हापूरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं महसूल विभागात एका दिवसात 15 अधिकाऱ्यांना जाळ्यात पकडलं. ही चिंतेची बाब आहे. यासाठी महसूल विभागातले भ्रष्टाचार रोखण्यासाठी सरकारनं खासगी एजन्सी नियुक्त केली आहे. आपलं प्रत्येक कामकाजावर लक्ष आहे आणि त्यामुळे आता कामकाज सुधारा अशी तंबीच राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या गोपनीय बैठकीत दिली. मात्र बैठकीनंतर सर्व काही आलबेल असल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला.
जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासह 21 जागांसाठी आज मतमोजणी होणार आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत सर्वच्या सर्व 21 जागांचा निकाल घोषित होण्याची शक्यता आहे. 71% मतदान या निवडणुकीमध्ये झालं असून नगराध्यक्षपदासाठी भाजपतर्फे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन तसंच राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्राध्यापक अंजली पवार यांच्यात प्रमुख लढत आहे. शिवसेनेनं 4 उमेदवार रिंगणात उतरवलेत. अतिशय अटीतटीच्या लढतीत गिरीश महाजन यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मुंबईच्या शिवाजी पार्कमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नूतनीकरणाचा वाद झी 24 तासनं उघडकीला आणला. या प्रकरणाला आता राजकीय वळण लागले. मनसेच्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरळी कार्यालयातून कार्यकारी अभियंता सांगळे यांची खुर्चीच उचलून नेली. वारंवार विनंती करूनही सांगळे मनसेच्या शिष्टमंडळाला भेटायला टाळाटाळ करत होते आणि त्यामुळे मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांची खुर्ची उचलून नेली. शिवाजी पार्कमधल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांनी ही खुर्ची आणून ठेवली. आजपासून मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास महागणार आहे. भाडेवाढीला MMRDAनं मंजुरी दिल्यामुळे आज ही भाडेवाढ लागू झाली आहे. 1 ते 12 रुपयांपर्यंत ही बस भाडेवाढ असणार आहे. त्यामुळे 28 लाख बेस्ट प्रवाशांना या बस भाडेवाढीचा फटका बसणार आहे. देशातल्या दलित संघटनांच्या ऐक्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी पुढाकार घ्यावा, आपण भाजपची साथ सोडायला मागे पुढे बघणार नाही, असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी झी 24 तासला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत सांगितलंय. आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारलं तर रिपाईचं अध्यक्षपद प्रकाश आंबेडकरांना बहाल करू, असंही आठवलेंनी नमूद केलं. काही महिन्यांपासून बंद असलेली मोनोरेल मे किंवा जूनमध्ये पुन्हा ट्रॅकवर येण्याची शक्यता आहे. दुसऱ्या टप्प्यात मोनोरेलनं सुरक्षेचे सर्व निकष पूर्ण केले असून आता राज्य सरकारच्या परवानगीची प्रतीक्षा असल्याचं सांगण्यात येत आहे. मोनोरेलचे अधिकचे सुटे भाग आणि इतर आवश्यक बाबींची पूर्तता झाल्यानंतर मोनोरेल धावण्याचा मार्ग मोकळा होईल असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर मोनोरेल पुन्हा सुरू झाल्यानंतर तिकिटांचे सुधारित दर लागू केले जातील असं MMRDAच्या वतीनं सांगण्यात आलंय. माथेरानच्या सौंदर्यसृष्टीबरोबरच आणखी एक आकर्षण म्हणजे माथेरानची मिनी ट्रेन. आता ही मिनी ट्रेन वाफेच्या इंजिनावर चालवण्याची तयारी सुरू आहे. वाफेच्या इंजिनाची चाचणी घेण्यात येणार आहे आणि ही चाचणी यशस्वी झाल्यानंतर याबाबत अंतिम निर्णय घेण्यात येईल. त्यासाठी कोळशाऐवजी डिझेल इंजिनचा वापर केला जाणार आहे. पूर्वी कोळशाच्या इंधनावर वाफेचं इंजिन चालवलं जात होतं, पण कोळशामुळे पर्यावरणाला धोका पोहोचत असल्यानं कोळशाऐवजी डिझेलचा वापर केला जाईल. वळणावळणाच्या मार्गावर वाफेच्या इंजिनाची मागणी पर्यटकांकडून वारंवार केली जात होती आणि त्या अनुषंगानं मध्य रेल्वेनं याबाबत चाचणी घेण्याचा निर्णय घेतला आहे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यानंतर आता गावी जाण्यासाठी गर्दी वाढत आहे. एप्रिल अखेरीस सलग 4 दिवस आलेल्या सुट्ट्यांमुळे तर कोकण आणि गोव्याला जाणाऱ्या सगळ्या एक्सप्रेस फुल झाल्यात. पहाटेच्या वेळेस सुटणाऱ्या गाड्या तसंच अधिक तिकीट दर असलेल्या डबल डेकर तेजस एक्सप्रेसमधल्या या काळातली प्रतीक्षा यादीही वाढली आहे. शनिवारी 28 एप्रिल ते 1 मे या कालावधीत Tejas express, Janshatabdi express, LTT, Madgaon double decker AC, Konkan Kanya, Tutari express आदी गाड्यांचं आरक्षण फुल झालंय. भारतीय रेल्वे संबंधीची अशी रंजक माहिती देणारं प्रदर्शन नागपूर रेल्वे स्थानकावर लागले. रेल्वेचा इतिहास, रेल्वेशी संबंधित विविध पैलूंची माहिती देण्याचा प्रयत्न या रेल्वे प्रदर्शनातून करण्यात आला आहे. मुंबई ते ठाणे दरम्यान 16 एप्रिल 1853 रोजी पहिली रेल्वे धावली. या ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून 10 ते 16 एप्रिल दरम्यान रेल्वे सप्ताह साजरा करण्यात येतो. यंदा मध्य रेल्वेतर्फे आयोजित रेल्वे सप्ताह पहिल्यांदाच नागपूरमध्ये आयोजित करण्यात येत आहे आणि या निमित्तानं नागपूर रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वर रेल्वेच्या विकासाचा आलेख उलगडणारं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. वाफेवर धावणाऱ्या रेल्वेपासून ते super fast रेल्वेपर्यंतच्या माहितीसह तसंच बुलेट ट्रेनचं मॉडेल या प्रदर्शनात ठेवण्यात आलंय. या प्रदर्शनात रेल्वेबाबतची माहिती देणारे 20 स्टॉल्स आहेत. पुण्यामधल्या हल्लाबोल रॅली आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी भाजपवर सडकून टीका केली. संसदेचं कामकाज चाललं नाही म्हणून भाजपवाले उपोषण करणार आहेत, मात्र जेव्हा कामकाज होत नव्हतं तेव्हाच उपोषण का नाही केलं असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. तर पुण्याच्या विकासासाठी 10 वर्ष जीवाचं रान केलं, मात्र पुणेकरांनी नाकारल्याचं अजित पवारांनी बोलून दाखवलं. मात्र मोदींनी पुण्यासाठी काय केलं हे आता पुणेकरांनी आठवावं असा सवालही अजित पवारांनी पुणेकरांना केला. आगामी लोकसभा निवडणुकीत पुण्याची जागा राष्ट्रवादीच लढवणार असल्याचा निर्धार अजित पवारांनी यावेळी व्यक्त केला. पुण्यामध्ये पुन्हा एकदा गाड्या जाळपोळीची घटना समोर आली आहे. खडकी भागामध्ये 2 गाड्या जाळण्यात आल्या. यामध्ये अलिशान पोर्शे आणि अल्टो गाडी जळून खाक झाली आहे. सोमवारी रात्री 2 अज्ञात व्यक्तींनी गाड्यांना आग लावली असल्याचं सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट झालं. याबाबत खडकी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच धायरीत देखील अशी घटना घडली होती, ज्यामध्ये 3 गाड्या जाळण्यात आल्या होत्या. पुन्हा हाच प्रकार घडल्यानं परिसरात खळबळ माजली आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती पुण्यामध्ये साजरी करण्यात आली. महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्तानं अभिवादन रॅली काढण्यात आली. महात्मा फुलेंनी मुलींची शाळा सुरू केलेल्या भिडेवाड्यापासून रॅलीला सुरुवात झाली. तिथूनच त्यांचं निवासस्थान असलेल्या फुलेवाड्यापर्यंत रॅली काढण्यात आली. युवा क्रांती संघटनेच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीत मोठ्या प्रमाणात महिला आणि मुली सहभागी झाल्या. महात्मा फुलेंमुळे महिला आणि मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि त्यामुळे त्यांना अभिवादन करण्यासाठी अनेक जण फुलेवाड्यामध्ये येत होते.
विरारमध्ये 3 महिला चोरांनी अर्धनग्न होऊन भर रस्त्यात धुमाकूळ घातला. धुमाकूळ करणाऱ्या 3 महिला चोरांना नागरिकांनी पाठलाग करून पकडलं, पण नागरिक पाठलाग करत असल्याचं पाहून या महिला चोरांनी चक्क आपले कपडे उतरवून अर्धनग्न पळायला सुरुवात केली, पण तरीही या तिघींनाही पकडून विरार पोलिसांच्या ताब्यात दिलं. विरार पूर्व वावटेवाडी इथे या 3 महिला चोर सकाळी 7च्या सुमाराला चोरी करण्यासाठी आल्या होत्या. स्थानिकांच्या लक्षात आल्यावर त्यांना पकडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण रस्त्यानं पळत असताना या महिला अर्धनग्न होऊ लागल्यानं नागरिक घाबरले आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते मनीष राऊत यांनी पुढाकार घेऊन शेवटी अर्धा किलोमीटर पाठलाग करून या तीनही महिला चोरांना पकडलं. याच महिलांनी 12 मार्चला राऊत यांच्या घरी चोरी केली असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या CCTV मध्ये कैद झाल्या होत्या. त्यामुळे त्या दिसताच त्यांना पकडून विरार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सध्याच्या वाढत्या तापमानामुळे तुम्ही हैराण झाला असाल आणि थोडासा थंडावा मिळावा, गारवा वाटावा म्हणून रस्त्यावरचा थंडगार सरबत घेत असाल तर जरा जपून, कारण या पेयामध्ये गारव्यासाठी वापरण्यात येणाऱ्या 98% बर्फाचे नमुने हे दूषित असल्याचं पालिकेच्या आरोग्य विभागानं केलेल्या पाहणीत आढळले. मुंबईमधले हॉटेल, रेस्टॉरंट, ज्यूस सेंटर, बर्फाचे गोळे तयार करून विकणारे विक्रेते यांच्याकडून तपासणीसाठी बर्फाचे 410 नमुने गोळा करण्यात आले होते आणि त्यापैकी 400 म्हणजे 98% नमुने हे दूषित असल्याचं आढळून आलंय. महिनाभरामध्ये 14,700 किलो बर्फ नष्ट करण्यात आला आहे. तर शहरामधला बर्फ तयार करणाऱ्या 15 कारखान्यांवर कारवाई करण्यात आल्याचं आरोग्य विभागातल्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. राज्यात प्लास्टिक बंदी लागू झाली असली तरी याबाबत लोकांमध्ये संभ्रम अधिक प्रमाणात आहे. मुंबई महापालिका 23 जूनपर्यंत केवळ लोकांकडील बंदी असलेलं प्लास्टिक गोळा करणार आहे आणि त्यानंतर दंडात्मक कारवाई सुरू होणार आहे. सोशल मीडियातून दंडात्मक कारवाई सुरू झाल्याच्या पावत्या व्हायरल होत असल्या तरी दंडात्मक कारवाई ही 23 जून नंतरच होणार असल्याचं बीएमसीनं स्पष्ट केलंय. जागोजागी प्लास्टिक गोळा करण्यासाठी डबे ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये प्लास्टिक टाकण्याचं आवाहन बीएमसीनं केलं आहे. औरंगाबादच्या MIT nursing कॉलेजमधल्या विद्यार्थी सचिन वाघचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. नर्सिंगचा पेपर सुरू होण्यापूर्वी शिक्षकांना विद्यार्थ्यांची तपासणी सुरू केली आणि यामध्ये सचिनकडे कॉपी सापडली, त्यामुळे त्याला वर्गाबाहेर काढत प्राचार्यांकडे नेण्यात आलं. त्यानंतर कारवाईच्या भीतीनं सचिननं थेट इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावरून खाली उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. या सचिन गंभीर जखमी झाला होता, त्याचा उपचारांदरम्यान मृत्यू झाला. औरंगाबादमध्ये 3 अल्पवयीन मुलांचे मृतदेह आढळल्यानं खळबळ माजली. सिल्लोडच्या तलावात 3 अल्पवयीन मुलांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळले. ही सर्व मुलं इयत्ता 5वी ते 7वीच्या वर्गातली आहेत. मंगळवारपासून ही मुलं बेपत्ता होती. त्यांचा शोध सुरू असताना अशा प्रकारे शोध लागला. त्यांचे मृतदेह सिल्लोडच्या तलावात तरंगताना सापडले. तलावातल्या पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाल्याचं पुढे येत आहे.
संरक्षण उत्पादनाचा सर्वात मोठा आयातदार ते या क्षेत्रात निर्यातदार म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या भारतासाठी महत्त्वाचा उपक्रम म्हणजे डिफेन्स एक्स्पो 2018. काल सकाळी 9 वाजता डिफेन्स एक्स्पोची सुरुवात चेन्नई इथे झाली. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. 539 भारतीय आणि 146 परदेशी कंपन्यांनी आपला सहभाग नोंदवला. जळगाव जिल्ह्यातल्या रावेर शेती शिवारात 100 मेंढ्या मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झाल्यामुळे या मेंढ्यांचा मृत्यू झाल्याचं समोर येतंय. काही मेंढपाळ हे मेंढ्या चारण्यासाठी रावेर बुऱ्हाणपूर रस्त्यावरच्या शेती शिवारात विजय महाजन यांच्या शेतात आले होते. त्यांच्या विहिरीजवळ पाणी प्यायल्यानं मेंढ्यांना विषबाधा झाली. यामध्ये अहिरवाडीचे सुकलाल ठोंबरे आणि मुळा वरकटे यांच्या मालकीच्या 100 मेंढ्या मृत्युमुखी पडल्यानं त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. याबाबतची माहिती कळताच रावेरचे तहसीलदार विजयकुमार ढगे यांच्यासह पंचायत समितीच्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी वैद्यकीय उपचार करत या मेंढ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यापैकी बहुतांश मेंढ्यांचा उपचार करण्यापूर्वीच मृत्यू झाला. काही मेंढ्यांवर उपचार सुरू आहेत. फेअरनेस क्रीम लावून गोरं होण्याच्या जाहिराती पाहून त्या क्रीम खरेदी केल्या जातात आणि या क्रीम लावून झटपट गोरं होता येतं असा अनेकांचा समज असतो. मात्र आता याच फेअरनेस क्रीम विकत घेण्यासाठी डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन लागणार आहे. फेअरनेस क्रीमबाबत सरकारनं नवीन नियमावली लागू केली आहे आणि या नियमानुसार डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय फेअरनेस क्रीम्स विकत घेता येणार नाहीयेत. अनेक फेअरनेस क्रीममध्ये स्टिरॉइड आणि अँटीबायोटिकचा समावेश असल्याचं समोर आलं होतं. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं स्टिरॉइड आणि अँटीबायोटिकचा समावेश असलेल्या 14 क्रीमच्या विक्रीवर बंदी आणली आहे. या नियमांचं पालन केलं नाही तर FDAच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. 23 मार्च रोजी याबाबतची सूचना देण्यात आली होती. मुंबईतल्या दादर सांस्कृतिक मंचातर्फे नाट्यचित्रसृष्टीतल्या कलाकारांचा सांस्कृतिक महोत्सव रवींद्र नाट्य मंदिरमध्ये पार पडला. उत्तरा मोने यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या दादर सांस्कृतिक मंचाचा पहिला वर्धापन दिन होता. गप्पांची मैफिल रंगवत कलाकारांनी यावेळी दादरच्या अनेक आठवणींना उजाळा दिला. वंदना गुप्ते, रामदास पाध्ये, प्रदीप वेलणकर, विद्याधर जोशी, सुकन्या कुलकर्णी, मधुरा वेलणकर, अतिशा नाईक आदी कलाकारांनी गप्पांची मैफिल रंगवली. झी 24 तासचे मुख्य संपादक विजय कुवळेकर यांच्या हस्ते उपस्थित कलाकारांचा गौरव करण्यात आला. तर गायक स्वप्नील बांदोडकरनं आपल्या बहारदार मराठमोळ्या गाण्यांनी उपस्थितांना ताल धरायला लावला.
विरोधी पक्षांनी गोंधळ घालून संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज रोखून धरल्याचा निषेध करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व खासदार आज दिवसभर उपोषण करणार आहेत. पंतप्रधान दैनंदिन कामात व्यग्र राहूनच उपास करणार आहेत. तर चेन्नईत भरलेल्या डिफेन्स एक्स्पो 2018 मध्ये सुद्धा पंतप्रधान उपस्थिती लावणार आहेत. याशिवाय पंतप्रधानांच्या अधिकाऱ्यांसोबत पूर्वनियोजित बैठकांच्या आणि कार्यालयीन कामकाजात कुठलाही बदल करण्यात आलेला नाहीये. भाजप अध्यक्ष अमित शाह हे कर्नाटकात हुबळीला उपोषणाला बसणार आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विलेपार्लेमध्ये उपोषणात सहभागी होतील. भारतीय अंतराळ संशोधन केंद्रानं आज सकाळी 4:04 आणखी सुवर्ण कामगिरी यशस्वीपणे पार पाडली. इस्रोच्या स्वदेशी दिशादर्शक प्रणाली म्हणजेच नाविक मालिकेतल्या 8व्या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. 1425 किलोचा या उपग्रहाचं नाव IRNSS-1I असं आहे. ताजमहलवर हक्क हवा असल्यास आधी शहाजहांची सही असलेली कागदपत्र सादर करा अशा शब्दांमध्ये सर्वोच्च न्यायालयानं उत्तर प्रदेश सुन्नी वक्फ बोर्डाला फटकारले. ताजमहल वक्फ बोर्डाची संपत्ती आहे आणि यावर देशात कोण विश्वास ठेवेल, तसंच अशा प्रकारची प्रकरणं न्यायालयामध्ये आणून न्यायालयाचा वेळ वाया घालवू नका असं न्यायालयानं म्हटलंय. मोगल साम्राज्याच्या अस्तानंतर ताजमहालसहित सर्व ऐतिहासिक वास्तूंचं इंग्रजांकडे हस्तांतर झालं होतं. स्वातंत्र्यानंतर ताजमहलचा या सर्व वास्तू भारत सरकारच्या ताब्यात आल्या असून पुरातत्व विभाग त्याची देखभाल करत असल्याचं न्यायालयानं सांगितलंय. राष्ट्रकुल स्पर्धांमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाचा विजयी धडाका कायम आहे. भारतीय संघानं अतिशय रंगतदार अशा लढतीत इंग्लंडचा 4-3 पराभव केला. या विजयासह भारतानं आपला उपांत्य फेरीचा प्रवेश निश्चित केला. आता उपांत्य फेरीत भारताचा मुकाबला हा न्यूझीलंडशी होणार आहे. राष्ट्रकुल स्पर्धेत श्रेयसी सिंहनं भारतासाठी आणखी एक सुवर्णपदकाची कमाई केली आहे. श्रेयसीनं ऑस्ट्रेलियातल्या गोल्ड कोस्टमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत नेमबाजीच्या डबल ट्रॅप प्रकारात सुवर्ण यश संपादन केलं. त्याआधी ओम मिथरवालला 50 मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक पटकावण्यात यश आलं होतं. कुठल्याही स्पर्धेत भारताला पदकासाठी या सर्वाधिक अपेक्षा नेमबाजांकडून असतात आणि राष्ट्रकुल स्पर्धांमध्ये भारतीय नेमबाजीत पदकांची लयलूट करतात.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.